shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व अडचणी, हट्टीपणा असेल तो संपेल. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते नोकरी करत असेल तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल किंवा ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र घाला. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता. त्याचबरोबर त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहे आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळस अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोला आणि त्यानंतर ही तुळस तुम्हाला श्री हरिविष्णूंच्या चरणावर अर्पण करायची. असं म्हटलं जातं की ह्या दिवशी जर हा उपाय आपण केला तर त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही श्री हरिविष्णू पूर्ण करतात. तर हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आणि त्यानंतर जो आपल्याला दिव्याचा उपाय करायचा तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे, किंवा ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा ते व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. असं प्रत्येक आई स्वप्न हे पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, जसं की त्यांना त्यांची ग्रहदशा बरोबर नसेल, त्यांना राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, किंवा त्यांना नजर लागलेली असेल, किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि अशा विशेष तिथीला जे आपण काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच या सर्व दोषांपासून मुक्तताही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलापासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलगी करता करू शकतात. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये पूजाही करून घ्यायची, दिवा धूपदीप अगरबत्ती देवांना दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये जो आपण दिवा घेणार त्या दिव्यामध्ये आपल्याला 9 वातींना एकत्र करायचे, म्हणजे 9 लांब वातींना आपल्याला एकत्र करून त्याची एक वात ही तयार करायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल जे पण तुम्ही पूजेला वापरतो ते तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी आणि एक काळी मिरी टाकायची आहे. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढायचं. स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, थोडेसे तांदूळ त्याच्यावर ठेवायचे आहेत आणि हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा त्या स्वास्तिकवर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा प्रज्वलित केलेला दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून आपल्या मुलांच्या प्रगतीबद्दल बोलायचं आहे.
किंवा तुमच्या मुलांना नोकरी संबंधित काही समस्या असतील किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असतील किंवा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, ज्या आपण तुमच्या मुलांच्या समस्या आहेत त्या आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायच्या आहेत. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे देवघरामधनं उचलायचा आणि आपल्या घरामध्ये जिथे तुळस असेल तिथे तुळशी मातेजवळ हा दिवा जो आहे आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हात जोडून तुळशी मातेला पुन्हा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांच्या काही इच्छा असतील त्या मनोभावी आपल्याला बोलायच्या आहेत. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तरी तुम्हाला ह्याच पद्धतीने उपाय करायचा आहे किंवा तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळे दोन दिव्याची गरज लागणार नाही, एकच दिवा आपल्याला प्रज्वलित हा करायचा आहे. किंवा तुमची मुलं बाहेरगावी शिकण्याकरता गेलेली असतील किंवा नोकरी संबंधित बाहेर गेलेली असतील तरीसुद्धा तुम्ही घरच्या घरी हा उपाय जो आहे तो करू शकता. जर आईला काही अडचण असेल तर घरच्या कर्त्या पुरुषाने म्हणजे वडिलांनी हा उपाय केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जे आपण विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, हट्टीपणा असेल तो संपून जाईल आणि आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.